जे हार आहेत ना मस्त गाडीला सजवत आहेत. जे लाईट्स लावलेत बघा LED, एक नंबर गेटअप येते गाडीचं. तर आता बससाठी पेढा स्पेशल. चला विरार ते दोडामार्ग, हे बघा गाडी निघालेली आहे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचा सर्वांचा पुन्हा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे लक्ष्मीपूजन आणि माझ्याकडनं तुम्हाला सर्वांना लक्ष्मीपूजनचे हार्दिक हार्दिक शुभकामना आहे. आजपासून म्हणजेच लक्ष्मीपूजन निमित्त ओम नमः शिवाय ट्रॅव्हल्स विरार ते दोडामार्ग आता डेली रनिंग करणार आहे. ही जी गाडी आहे ना मित्रांनो, ओम नमः शिवाय ट्रॅव्हल्स 45 सीटची गाडी आहे, म्हणजेच 15 स्लीपर कोच आणि 30 सीटर कोचची गाडी आहे. मस्त एकदम आहे ना, भारी गाडी आहे. मित्रांनो आज लक्ष्मीपूजन आहे तर गाडीला तर सजवायलाच पाहिजे. तर आता मी चीप पार्किंगला आहे आणि चीप पार्किंगला दोन ओम नमः शिवाय ट्रॅव्हल्स लागलेले आहेत. त्यातली एक ओम नमः शिवाय ट्रॅव्हल्स उद्या निघणार आहे तर एक आज निघणार आहे. तर आता मी तुम्हाला ओम नमः शिवाय ट्रॅव्हल्स आहे ना ही आतून बाहेरून आतले ॲम्युनिटीज काय आहेत हे मी तुम्हाला आता सर्व दाखवणार आहे. तर चला, हे बघा माझ्या बॅकसाईडला एक ओम नमः शिवाय ट्रॅव्हल लागलेली आहे आणि एक बाहेर लागलेली आहे. चला तर मित्रांनो आता आपण आहोत ना ते चीप पार्किंगला आहे बोरिवली वेस्ट. आणि बघा दोन ओम नमः शिवाय ट्रॅव्हल्स लागलेले आहेत. ही जी आज निघणार आहे लक्ष्मीपूजन निमित्त विरार ते दोडामार्ग आणि ही उद्या निघणार आहे. तर हे दोन्ही गाड्या आहेत ना AC आहेत, सीटर कम स्लीपर. तर मी तुम्हाला ना बाहेरून पहिला गाडी दाखवतो एक्सटिरियरमध्ये दिसायला कशी आहे गाडी. तर हे बघा, हे आहे ना गाडीचं फ्रंट लुक आहे. हे बघा ओम नमः शिवाय आणि देवांचे नावं आहेत नागनाथ सातेरी भावाई प्रसन्न, श्री गणेशाय प्रसन्न, विरार ते दोडामार्ग, दुर्वा मोहित विघ्नहर्ता. हे बघा गाडीची बॉडी आहे ना ही प्रकाश आहे आणि गाडी नंबर आहे MH 43 BX 9898. हे बघा BS6 model आहे, टॉप मॉडेल आहे BS6. आणि स्टार्स वगैरे LED lights आहेत. हे बघा खालती फॉग लाईट्स आहेत. तर फ्रंट लुक आहे ना गाडीचं एक नंबर आहे. तर मित्रांनो असं आहे फ्रंट लुक गाडीचं. मस्त बघा ब्ल्यू बॉडी आहे, लाईट ब्ल्यू कलर आहे आणि मध्ये ना सिल्वर कलर आहे. मस्त दोन्ही कॉम्बिनेशनवाले कलर आहेत, स्काय ब्ल्यू आणि सिल्वर. त्यासोबत हे जे मिरर आहेत ना, मिरर हे मी तुम्हाला आतून दाखवणार. तर ही मिरर आहेत ना ॲडजस्टेबल आहेत, म्हणजे आतून तुम्ही बटन जेव्हा फिरवणार ना तर ते ॲडजस्ट होतात आत, असेवाले मिरर आहेत. तर असं बघा हे फ्रंट लुक. तर मी तुम्हाला ना साईडून लुक दाखवतो आता गाडी कशी आहे ती.
तर हे बघा, हे साईड लुक आहे. तर इथे आपल्याला जॅगवार म्हणजेच वाघ धावताना दिसतोय. मग बघा, follow us on in wifi आहे, follow us on wifi on board. हे बघा, OT travels logo आहे. मग ओम नमः शिवाय ट्रॅव्हल कंपनीचं नाव आहे. हे लगेज कंपार्टमेंट्स. हे बघा, 2x1 AC sitting sleeper coach, fully air conditioner गाडी आहे ही आणि रेग्युलर धावणार आहे बरं का. हे बघा, www.omnamahshivaytravels.com ही यांची साईट आहे, वेबसाईट आहे. गुगलमध्ये सर्च केलं ना तर तुम्हाला यांचा प्रोफाईल कडून जाणार. गाडी बघा, फुली एअर सस्पेन्शन आहे. ही अशी आहे मित्रांनो साईड लुक, बघा किती सुंदर दिसते. मस्त स्काय ब्ल्यू कलर आहे. त्यानंतर ग्राफिकमध्ये डार्क ग्रीन, लाईट ग्रीन आहे, व्हाईट आहे. मस्त बघा रेषा काढलेले आहेत. आता तुम्हाला बॅक साईडून व्ह्यू दाखवतो. हे बघा, ओम नमः शिवाय महादेव आपल्याला इथे साक्षात दर्शन करताना दिसत आहे. WiFi, GPS location, WhatsApp, YouTube, Facebook, Twitter. बुकिंगचा contact number आहे बघा, प्रशांत गवस. ऑफिसचा ॲड्रेस आहे गोट्या कांदे, यांचा नंबर आहे, मोबाईल नंबर. हे बघा, हे एमर्जन्सी एक्झिट डोर आहे, माझी लक्ष्मी आणि गाडी नंबर. तर हे आहे बॅक साईडचं लुक, प्रकाश बॉडी. ते बघा, हे साईडचं लुक ते आपण बघितलेलं आहे. तर आता इथे बाजूला पण ट्रॅव्हल बस आली आहे ना, म्हणून थोडीशी गाडी आहे ना पुढे घेऊन जाणार आहे. ते बघा, डॉल्फिन पण आली समोरून. तर मस्त गाडी आहे बघा, फुली एअर कंडिशनर गाडी आहे, 2x1 sitting cum sleeper coach. तर मित्रांनो, आज लक्ष्मीपूजन आहे ना आणि गाडी कशी आजपासून विरार ते दोडामार्गाला धावणार आहे. तर कसं गाडी ना एकदम सुंदर दिसलीच पाहिजे, म्हणून हे जे हार आहेत ना मस्त गाडीला सजवत आहेत. बघा, हार लावला ना तर एक गेटअप येणार, एक लुक येणार गाडीला. काय गौरव, काय बोलतो? हा बरं आहे ना. गौरवला तुम्ही ओळखला असणार, अनेक ब्लॉग्समध्ये आहे आपल्या. LED light बघा कशी चमकते गाडीची, मस्त एकदम. काय रितेश, काय बोलतो?
साऊंड बघा, तोपर्यंत साऊंड दाखवतो तुम्हाला इंजिनचा. एक नंबर ना. हे बघा लुक बघा, मस्त वाटतंय लुक.
ही गाडी चालू करा ना. ती वाली चावी डीके डी ह्याच्या सीटच्या पाठी आहे. मग थोडा
नाही हे वाला खालती गेलं, हे वाला वरती घे, वरती घे.
जरा खेचून मारा.
तर या गाडीला आहे ना हार लावून झालेला आहे, बघा किती सुंदर दिसतोय, मस्त गेटअप आला बघा. आणि अजून एक आहे ओम नमः शिवाय ट्रॅव्हल्स, तर ही आहे ना उद्या निघणार आहे दोडामार्गाला. पण आज कसं लक्ष्मीपूजन आहे ना, तर आजच आपल्याला सर्व हार लावून गाडीला एकदम सुंदरी बनवून ठेवायचं आहे. हे बघा या गाडीला पण हार लागतोय, मस्त गोंड्याची फुलांची माळा आहे. ओम नमः शिवाय ट्रॅव्हल्स विरार ते दोडामार्ग. तर गाडी आता निघते ना मित्रांनो, तर एक पूजा करतोय आपण.
ए खाली स्लीपर का मार, स्लीपर का, स्लीपर का खाली ये रहते ये.
गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो आपण तुम्हाला बाहेरचं एक्सटिरियर दाखवलं मी तुम्हाला. तर बाहेरच्या एक्सटिरियर मध्ये गाडी एक नंबर दिसली आपल्याला. आता मी तुम्हाला इंटिरियर दाखवतो.
तर हे बघा, हे इंटिरियर आहे. इथे बघा को ड्रायव्हरला बसण्यासाठी पण इथे एक छोटं खुर्ची दिलेली आहे. हे बघा, हे आहे कॅबिन. तर कॅबिनमध्ये बघा इथे गादी आहे, वरती झोपण्यासाठी ड्रायव्हरला इकडे गादी दिलेली आहे. हे बघा सीट बघा किती कम्फर्टेबल आहे ड्रायव्हरसाठी. स्टेअरिंग व्हील आहेत, मग स्विचेस आहेत, वुडन कॅबिन आहे पूर्ण. हे बघा आपले देव पण आहेत, गणपती बाप्पा, रिद्धी सिद्धी, फॅन आहे, लाईट आहे, मस्त कंदील लागलेला आहे बघा, दिवाळी हार आहे आणि पूर्ण वुडन कॅबिन आहे. बघा इथे ग्लास आहे. तर कॅबिन आहे ना एक नंबर आहे गाडीचं. आता ना मी तुम्हाला ना पॅसेंजर सीट्स दाखवतो. तर ही जी गाडी आहे ना यात 15 स्लीपर आणि 30 सीटर आहेत. 15 स्लीपर सीट आहे आणि 30 सीटर सीट आहेत. तर हे बघा कुशन सीट आहे एकदम, बघा रिक्लाइंड होते पूर्ण आणि पुशबॅक सीट आहेत. हे बघा, आणि प्रत्येक सीटच्या बाजूला आहे ना इथे आपल्याला चार्जिंग पोर्ट ची सुविधा उपलब्ध आहे. कर्टन्स आहेत आणि AC आणि लाईट्स आहेत. आणि हे बघा बाजूला ना हे जे लाईट्स लावलेत बघा LED, एक नंबर गेटअप येते गाडीचं. वरती लाइटिंग बघा, हे बघा हे जे वरचं पूर्ण फर्निशिंग केलेलं आहे, वुडन फर्निशिंग आहे, मस्त LED light आहे आणि यांची ब्रँडिंग आहे ओम नमः शिवाय. सीट्स नंबर दिलेले आहेत. तर मी तुम्हाला ना स्लीपर सीट पण दाखवतो. तर ही बघा स्लीपर सीट. तर स्लीपर सीटमध्ये आपल्याला इथे रॅक भेटतो सामान ठेवण्यासाठी, पडदे आहेत, मग बघा AC vent आहेत, लाईट आहेत, चार्जिंग पोर्ट आहे आणि मोबाईल ठेवण्यासाठी मोबाईल होल्डर स्टँड हे पण आहे. आणि बघा हेडरेस्टसाठी पण इथे एक कम्फर्टेबल गादी दिलेली आहे. तर एकूण एक सर्व ॲम्युनिटीज आहे जे पॅसेंजरला हवं असते. आता मी तुम्हाला संपूर्ण गाडी दाखवतो. बघा किती सुंदर दिसते ही ओम नमः शिवाय ट्रॅव्हल्स विरार ते दोडामार्ग डेली सर्व्हिस AC गाडी आहे पूर्ण. खालती सीटिंग तर वरती स्लीपर आणि इथे आहे एमर्जन्सी एक्झिट डोर जे की नवीन गाडीमध्ये बॅक साईडलाच असतं. आणि हे बघा मस्त एकदम गाडी आहे, चकचकीत दिसते आज. तर ही 15 स्लीपर आहे आणि 30 सीटर आहे. 12 मीटरची गाडी आहे ही ओम नमः शिवाय ट्रॅव्हल्स.
तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, आता कॅबिनमध्ये ना आज लक्ष्मीपूजन होती ना, तर लक्ष्मीपूजन निमित्त पूजा केलेली आहे बघा. तर आता बससाठी पेढा स्पेशल, हे बघा मला पण पेढा देत आहेत. खा का खा. तर मस्त पूजा झालेली आहे, या गाडीची पण झाली आणि बाजूच्या गाडीची पण झाली. तर आता या गाडीची वेळ झालेली आहे निघायची. बघून घ्या किती छान दिसते. तर गाडीला ना आता आपण रिबन लावतोय, म्हणजे गाडी कशी ना देखणी दिसली पाहिजे. आज लोकांना पण वाटलं पाहिजे की ओम नमः शिवाय ट्रॅव्हलनी लक्ष्मीपूजन जोरात केलेलं आहे. तर आता रिबन लावतोय. रिबन लावल्यावर गेटअप बघा काय येणार गाडीला, एक नंबर येणार आहे. तर फायनली मित्रांनो सर्व बाहेरचं डेकोरेशन झालेलं आहे. बघा किती गाडी छान दिसते. तर आता वेळ झालेली आहे ही गाडी निघायची दोडामार्गासाठी. बघा एक नंबर.
डबल डबल निघेल काय साईडला.
चला विरार ते दोडामार्ग, हे बघा गाडी निघालेली आहे, एक नंबर. ओम नमः शिवाय.
हा तुला आला ना पण नाकाने आणला त्या भैयाला.
तर मित्रांनो आपण पाहिली ओम नमः शिवाय ट्रॅव्हल्स. आता ही गाडी आहे ना विरार ते दोडामार्ग डेली सर्व्हिस आहे, AC गाडी आहे. आणि मस्त लक्ष्मीपूजन निमित्त ना आपल्याला आजपासून ही गाडी सर्व्हिस देणार आहे. कुठे? विरार ते दोडामार्ग. मध्ये ना ही गाडी ना बंद होती, कारण जे ओनर होते ना त्यांना ही गाडी सेल करायची होती, म्हणून ही गाडी बंद ठेवली होती. तर त्यांचा आता जे ओनर आहे ना त्यांचा प्लॅन झाला चेंज. आता ही गाडी परत त्या लोकांनी ऑपरेटिव्ह केलेली आहे. कुठे? विरार ते दोडामार्ग. तर डेली सर्व्हिस असणार आहे, AC 45 सीटची गाडी आहे. बाकी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट मार्फत सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये असंच काहीतरी एक नवीन ट्रॅव्हल किंवा जर्नी घेऊन. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.